जरांगे कुटुंबीय घरात झोपलेले असताना सहा दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी घाबरलेल्या दीपक बाबासाहेब जरांगे यांच्या घरातून एक लाख आठ हजारांचे दागिने, रोख रक्कम बळजबरीने काढून घेण्यात आली. शेवगावातील मारवाडी गल्लीनंतर सातपुते गल्लीत सुद्धा एक लाख चाळीस हजार रुपयांचा डल्ला मारण्यात आला. शेवगावात दोन ठिकाणी झालेल्या या रॉबरीने नागरिकात दहशत पसरली. याची गंभीर दखल जिल्ह्याचे एस पी राकेश ओला यांनी घेतल्याने एल सी बीचे पी आय दिनेश आयर यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवीत अठ्ठेचाळीस तासात गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात यश मिळविले आहे. Godfather media, Shevgaon.
आठ तारखेला शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बाबासाहेब जरांगे यांच्या घरी रात्री साधारण दोन ते तीन वाजेच्या दरम्यान पाच ते सहा अनोळखी इसमांनी दार तोडून प्रवेश केलेला होता. तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व कॅश असा मुद्देमाल एक लाख आठ हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्या घरी पण घरफोडी झालेली होती व एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल त्या घटनेत पण गेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय भाटेवाल आणि स्टाफ यांची ह्या गुन्ह्याच्या तपासकामी नेमणूक करण्यात आलेली होती. अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळालेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल यासिन खा पठाण राहणार नेवासा फाटा आणि त्याचे चार जोडीदार यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून साधारण एक लाख बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल सोने आणि कॅश स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.